नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण सोयाबीन मळणी चालू आहे आणि आपण एका तासामध्ये आपलं सॉरी दीड तासामध्ये बेचाळीस कट्टा सोयाबीन मळलेली. तर त्यामधून आपल्याला खर्च किती आला, लेबरला खर्च गेला, डिझेल आणि आपल्याला नफा किती उरला हे सविस्तर आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकता की साधारणपणे दीड तासामध्ये बेचाळीस कट्टा आपण सोयाबीनचा काढलेला आहे. बोंद्रे कट्टा आहे. बोंद्रे कट्ट्याचं वजन साधारणपणे पन्नास किलोचा बोंद्रे कट्टा हा भरतो. तर सुरुवातीला जर आपण विचार केला आणि बाजारभाव आपल्या सॉरी भावाचा जर विचार केला तर तीनशे रुपये क्विंटल आमच्याकडे सोयाबीनचा दर हा चालू आहे. तर आपण बेचाळीस गुणिले पन्नास जर केलं तर आपलं एकवीस क्विंटल एवढी आपली सोयाबीन तयार होते. आता एकवीस क्विंटलला तीनशे रुपयाने जर गुणिलं तर सहा हजार तीनशे रुपये आपल्याला यातून नफा दिसतोय. आता आपण खर्चाचा विचार करू. सुरुवातीला लेबरचा खर्च, लेबरचा खर्च हा साठ रुपये क्विंटल आहे. तर सहा हजार तीनशेमधून बाराशे रुपये जर वजा केले आपण तर राहिले पाच हजार शंभर. त्यामधून जर आपण डिझेलचं जर वजा केलं तर साधारणपणे पाच हजार शंभरमधून दोन हजाराचं डिझेल जर गेलं तर तीन हजार शंभर रुपये आपल्याला प्रति तास किंवा दीड तासामध्ये आपल्याला राहतात. दिवसाचा जर विचार केला आपण तर आठ ते नऊ हजार रुपये आपल्याला दिवसाकाठी हे शिल्लक राहतात. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने त्याचं नियोजन होतं आहे, कशा पद्धतीने बाजारभाव चालू आहेत किंवा मळणीचं जो रेट आहे तो कशा पद्धतीने चालू आहे, हे आम्हाला सविस्तर माहिती सांगा. आता तीन हजार रुपये एका तासाला म्हटलं तरी बी जर दहा तास आपण मळलं तर तीस हजार होते. परंतु एवढा ख नफा होत नाही, कारण की इकडं तिकडं जाण्यासाठी आपल्या साधारणपणे नऊ ते दहा हजार रुपये रोजानी आपण सरासरी नफा हा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. कारण की हा सीझन तात्पुरता सीझन असतो, साधारणपणे एक महिन्याचा सीझन असतो, एक महिन्याच्या वरती हा सीझन चालत नाही. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने सोयाबीन आली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक नक्की करा. धन्यवाद.